प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
यशाला कधीही परिस्थिती आड येत नाही, हे सिद्ध करत येवल्यातील यश भडांगे याने मुंबई महानगरपालिकेत उपअभियंता या पदासाठीच्या सरळ सेवा भरतीत 26,000 विद्यार्थ्यांतून सर्वाधिक गुण मिळवत महाराष्ट्रात प्रथम येण्याचा मान मिळवला. सुनील भडांगे या सर्वसामान्य फुल व्यावसायिक कुटुंबातील यशने जिद्दीच्या आणि महत्त्वाकांक्षेच्या बळावर मिळवलेल्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. 12वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या यशचे अभियांत्रिकी शिक्षण घेण्याचे ध्येय होते. चांगले गुण असल्याने मुंबईतील नामांकित VJTI अभियांत्रिकी महाविद्यालयात त्याला प्रवेश मिळाला. या ठिकाणीही त्याने आपल्या गुणवत्तेची चुणूक दाखवत नेहमीच टॉप केलं. BE civil ही पदवी संपादन केल्यानंतर त्याने वर्षभर एका खासगी कंपनीत नोकरीही केली. मात्र शासकीय उच्चपदाच्या नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या यशला 2024मध्ये मुंबई महानगरपालिकेत कनिष्ठ व उपअभियंता पदाच्या भरतीची जाहिरात आली आणि स्वप्नपूर्तीची संधी चालून आली. कंपनीतील नोकरी सोडून त्याने वर्षभर या पदासाठी परीक्षेची जोरदार तयारी केली. येथील फुल व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्ते सुनील भडांगे यांचा यश मुलगा असून त्यांनी देखील मुलाच्या स्वप्नपूर्तीसाठी त्याला नोकरी सोडून अभ्यासासाठी पूर्णतोपरी साथ दिली. विशेष म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी स्वतःच्या हिमतीवर, जोरावर त्याने अभ्यास करून ही परीक्षा दिली. महापालिकेच्या वतीने उपअभियंता पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत यश भडांगे याने 80.5% गुणांसह प्रथम क्रमांक मिळवला. ग्रामीण भागातून मुंबईसारख्या ठिकाणी एकट्याने राहून शिक्षण घेतानाच परीक्षेची तयारीही स्वबळावरच करत हे यश मिळवल्याने येवला शहरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला.
आमचे आजोबापासून वडील आम्ही फुलाचा धंदा करतो आणि शेती थोडीफार शेती करतो. आम्ही सहा भाऊ आहे. माझ्या मुलाला चांगल्या पदावर पोहोचला आहे तर मला अभिमान वाटते.
बृहन्मुंबई महानगरपालिका 2024ची सब इंजिनियर या पदासाठी IBPS मार्फत परीक्षा घेण्यात आली होती. त्यात मी 28,000 विद्यार्थ्यांपैकी महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवून 80.5 गुणांसह उत्तीर्ण झालो आहे.
तुला काय वाटतं त्याबद्दल?
या यशाबद्दल मी माझ्या फॅमिलीला डेडिकेट करतो आणि जो माझा 1 ते 1.5 वर्षाचा प्रवास होता, ते एफर्ट्स माझे सार्थक झाले याचा मला खूप आनंद आहे.
पुढे काय फ्युचरमध्ये आता?
याच्या पुढे देखील काही स्पर्धा परीक्षांचा मी अभ्यास करू इच्छित आहोत आणि मुंबई महानगरपालिकेत माझं 100% देण्यात मी प्रयत्न करीन.